रामकृष्ण हरी. असित गिरे समंस्यात कज्जलम सिंधुपात्रे सुरतरोवर शाखा लेखणी पत्रमोर्वी लिखती यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम तदपि तव गुणानाम ईश पारन्न याते. सज्जन श्रोते हो, आज आपणापुढे शब्द, शब्दार्थ आणि त्यात असणारा परमार्थ याचं सादरीकरण करत आहे. काय होतं, भाषेमध्ये सगळं बांधलेलं असतं. भाषाशास्त्रामध्ये पहिलं तर व्यंजन असतं. व्यंजनामध्ये स्वर मिळाला की ते संयुक्त होतं, म्हणजे अक्षर बनतं. अक्षर समूह झाला की मग शब्द बनतो आणि शब्दसमूहातून वाक्य बनतं, म्हणजे पूर्ण अर्थ त्यातून निघतो. पण प्रत्येक शब्दाला एवढंच काय, व्यंजनाला सुद्धा भाषेमध्ये अर्थ असतो आणि तो अर्थ जाणावा. जे काय करायचं आहे ते जाणून करावं. आणि म्हणून थोडं का होईना आपल्याला भाषाशास्त्राचं ज्ञान आवश्यक आहे. म्हणून शब्द आणि शब्दार्थ, शब्दार्थामध्येच परमार्थ असतो. परमार्थ, वाच्यार्थ, लक्षार्थ, रूढार्थ, व्यंग्यार्थ या सगळ्या अर्थामध्ये परमार्थ असतो, व्यवहार असतो आणि सगळ्या गोष्टी असतात. ओव्या आणि शिव्यासुद्धा शब्दात बांधलेल्या असतात. आणि मग पुढे असं ठरतं की ओव्या गायच्यात का शिव्या द्यायच्यात. अक्षरं तेच असतात, पण त्याच्यामधून बांधणी कसं आपण करतो, ते कसं सादर करतो अक्षरं, याच्यावर सर्व अवलंबून असतं. भाषाशास्त्रकार म्हणजे वैयाकरणी लोक तर असं म्हणतात, अर्ध मात्र लाघवेन पुत्रोत्सव मन्यन्ते वैयाकरणा. हा अर्ध मात्रा म्हणजे व्यंजनाची अर्धी मात्रा असते, ते लाघव म्हणजे त्याला जर कमी करून जर तुम्ही आमचा अर्थ सांगितला त्या वाक्याचा, तर आम्ही पुत्र जन्मोत्सवाचा आनंद व्यक्त करू. म्हणजे एवढंसुद्धा ऱ्हस्वदीर्घ भाषेमध्ये चालत नाही. थोडं ऱ्हस्वदीर्घ झालं की अर्थ बदलतो आणि अर्थ बदलला की परमार्थ बिघडतो. आणि म्हणून नाथ महाराजांनी असं म्हटलंय, प्रेमाविन भजन नाकाविन मोते, प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचू नये किंवा वाचून काय.
प्रेमाविन भजन, भजन असेल तर त्याच्यात प्रेम असलं पाहिजे. प्रेमाशिवाय भजन व्यर्थ आहे. भजन चाललंय पण प्रेम नाही. काय गातो हे कळेना, राग आळवितो नाना. नाना प्रकारचे राग आळवतोय आपण, काय गातो ते समजत नाही. आणि शास्त्रीय गायन, उपशास्त्रीय गायनामध्ये तर अर्धा अर्धा तास आ आ मग ते आ चाललेलं असतं. आणि मग जे गातात ना चीजा वगैरे, त्यात नेमका काय अर्थ आहे ते समजत नाही, कारण अक्षर त्या स्वरामध्ये बुडालेले असतात. आणि मग अक्षरच जर त्यात बुडाले तर अर्थ कसा कळणार? आणि अर्थ जर कळाला नाही तर त्यातला परम अर्थ म्हणजे जो आपला घ्यायचा आहे ते कसं काय आपण घेणार? मोठा अर्थ असतो प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक शब्दाला अर्थ असतो. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात प्रेम न प्रेमाविन भजन, प्रेम असेल तर भजन, नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचून काय. अर्थाविन पोथी वाचून काय उपयोग आहे असं नाथ महाराजांचं म्हणणं आहे. तेव्हा अर्थ कळणं महत्त्वाचं आहे. हां, आणि मग आपण तशा प्रकारचा अर्थ कळल्यानंतर मग आपलं शक्य आहे का, योग्य आहे का, आवश्यक आहे का, आणि मग ते घेऊन आचरणात आणायचं, तर माणूस कृतार्थ होतो. तेव्हा काही थोड्या शब्दाचे अर्थ आपण बघूया. समजा घर हा शब्द उच्चारला, घर म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? शास्त्रार्थ सांगतोय हा. तर गृह्णाति इति गृहम, जे माणसाला धरून ठेवतं, त्याला कितीही कामाला गेला, लांब कुठे गेला तरी त्या घराची ओढ लागते, त्याला घराने बांधून ठेवलेलं असतं. गृहम गृहिणी हीनम कांतारम इति उच्यते. घरात गृहिणीला घर असं म्हणतात. जर गृहिणी घरात नसेल तर ते घर कांतारम म्हणजे वन आहे असं समजल्या जातं. म्हणजे घराचे अनेक अर्थ. घर या शब्दावर सुद्धा एक आपला एपिसोड होऊ शकतो. मठ, मठ म्हणजे ज्ञानप्रसाराचं ठिकाण. मग शंकराचार्यांनी चार मठ स्थापन केले, तर तिथून ज्ञानप्रसार सगळ्या भारतात झाला पाहिजे असा त्याचा हेतू आहे. मंदिर, मंदिर म्हणजे देवालय. देव जिथे राहतात त्याला आपण मंदिर म्हणतो. जिथे देवाची स्थापना असते, मूर्तीची स्थापना असते. विद्यालय, आलयम म्हणजे स्थानम, विद्येचं ठिकाण विद्यालय, ग्रंथाचं ठिकाण ग्रंथालय वगैरे वगैरे. तेव्हा धर्मशाळा, धर्मार्थ बांधलेली एक इमारत असते आणि जे अनाथ आहेत, अपंग आहेत किंवा प्रवासी आहेत तर तिथे त्यांनी विश्रांती करावं, तिथे त्याला अन्नपाणी दिल्या जाईल अशा अर्थाने ती धर्मशाळा ही इमारत बांधलेली असते. आणि दुसरा एक महत्त्वाचा शब्द आहे तो आपल्याला मुख्य सांगायचा आहे, आश्रम.
आश्रमाचा काय अर्थ होतो? जे शास्त्राने वेगळे आश्रम सांगितलेत तो आपला सांगण्याचा मतितार्थ नाही. तो ब्रह्मचर्य आश्रम आहे, गृहस्थ आश्रम आहे, वानप्रस्थ आहे आणि संन्यास आहे. ते पंचवीस पंचवीस वर्षाने वयोमर्यादेमध्ये काय काय केलं पाहिजे त्याचे ते आश्रम आहेत. आपल्याला जे सांगायचं आहे की आश्रम तर म्हणजे शांदीपनी आश्रम, वशिष्ठ आश्रम, वाल्मिकी आश्रम, हे जे ऋषीमुनींचे आश्रम होते <clears throat> की त्या आश्रमामध्ये राजे महाराजांचे सुद्धा मुलं शिकायला जात असायचे. एवढंच काय, भगवान गोपाल कृष्ण शांदीपनीच्या आश्रमामध्ये शिकायला गेले होते. त्या आश्रमामध्ये सुदामा आणि त्यांची फार मैत्री झाली. सुदामाही त्याच आश्रमात शिकत होते. तेव्हा असा जो आश्रम शांदीपनीचा, एका काव्यात असं म्हटलंय, सद्गुरु वाचुनी वाचुनी विफल जिने यात वाकडे काय, शुक सांगे भागविला कृष्णे वाहुनी लाकडे काय. तर शांदीपनीच्या आश्रमामध्ये भगवान गोपाल कृष्णाने लाकडं वाहिली असा त्या सुभाषितात अर्थ आहे. तो लाकडं वाहणं, गायी सांभाळणं, सगळे आश्रमातले कामं करणं, सगळे म्हणजे कर्मयोग, कर्मप्रतिष्ठा, श्रमप्रतिष्ठा हे सुद्धा आश्रमात शिकवल्या जायचं. आणि ते कोणी असो, भगवान गोपालकृष्ण असो का वसिष्ठाच्या आश्रमात प्रभू रामचंद्र असो, या सगळ्यांनी श्रम केले पाहिजे. श्रम करणं हे शरीर त्याच्याशिवाय चालत नाही. श्रम दोन प्रकारचे, एक तर शारीरिक श्रम असतात आणि दुसरे बौद्धिक श्रम असतात, म्हणजे ज्ञानाचे श्रम. ज्ञान शिकवलं जायचंच, पण त्याच्याबरोबर शारीरिक श्रमसुद्धा करता आले पाहिजे, तेव्हा त्याला सेवाश्रम असं म्हणतात. तर शांदीपनीच्या आश्रमामध्ये हे भगवान गोपालकृष्ण शिकत होते. तेव्हा हे असे जे आश्रम आहेत ना, तर गुरुकुल असंही त्याला नाव आहे, तेव्हा त्याच्यामध्ये श्रमप्रतिष्ठा शिकवल्या जायचे. आणि म्हणूनच त्या अर्थाने आपल्या आळंदीच्या इमारतीला आपण रामकृष्ण हरी आश्रम असं नाव दिलं. तर रामकृष्ण हरी म्हणजे धार्मिक आपला जो महामंत्र आहे, जपाचा मंत्र आहे, तर त्याचं तिथं शिक्षण म्हणजे रामकृष्ण हरी आणि मग आश्रम. आश्रम हा शब्द मला आवडलेला आहे, कारण त्याच्यामध्ये श्रम आहे, बौद्धिक श्रम आहे आणि शारीरिक श्रम पण आहे. हे दोन्ही श्रम जिथे केल्या जातात त्याला आश्रम असं म्हणतात. आता श्रम आणि त्याला आ उपसर्ग लावला की आश्रम, आंग मर्यादयो हो असं पाणिनी व्याकरणामध्ये म्हणतात. आ हा उपसर्ग काय दाखवतो? तर मर्यादा दाखवतो.
आसेतु हिमाचल आपला भारत देश आहे. म्हणजे हिमालयापासून रामेश्वरापर्यंत किंवा रामेश्वरापासून हिमालयापर्यंत मर्यादा दाखवतो आ लावला की. किंवा आकंठ जेवला म्हणजे कंठापर्यंत जेवला असा त्या आ उपसर्गाने अर्थ होतो. म्हणजे श्रम आणि मागे उपसर्ग लावला आश्रम, म्हणजे श्रमापर्यंत जी इमारत माणसाला श्रम शिकवते, जिथे श्रम केला जातात, मग ते बौद्धिक असो का शारीरिक असो, त्याला आश्रम असं म्हणतात. आता श्रम नकोच असतात लोकांना. आम्ही ज्ञान शिकायला आलेलो आहोत, हा आम्हाला ज्ञान सांगा, तुमची फी देतोय ना आम्ही, मग सांगा. पूर्वी फी देण्याची भानगड नव्हती, तिथे सेवा हाच परमोधर्म असायचा. अगा ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळगोनी. भगवान अर्जुनाला सांगतात, ज्ञानेश्वरीतली ओवी आहे. तेव्हा ज्ञानाचा जो कुरुठा आहे तिथे सेवा हा त्याचा दारवंटा आहे, तो उघडल्याशिवाय आपण ज्ञानाच्या गाभाऱ्यात जाऊ शकत नाही. म्हणून श्रम हे फार महत्त्वाचे आहेत आणि ते श्रम सांगणारा जो शब्द आहे तो आहे आश्रम. तेव्हा तात्पर्य अर्थ असा आहे की आश्रमामध्ये गेलं पाहिजे आणि आपण दोन्ही श्रम केले पाहिजे, शारीरिक श्रम आणि बौद्धिक श्रम, म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग, उपासना या सगळ्या गोष्टी जिथे आपण शिकलो पाहिजे, केल्या पाहिजे, तरच आपलं जीवन कृतार्थ होईल, मंगलमय होईल. तेव्हा सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही कृपया त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.